हॅलो, नमस्कार मंडळी, तयार आहात तुम्ही आजच्या विकेंडच्या वारसाठी? जास्त वेळ न दवडता आपण सुरू करूया पटापट विकेंडचा वार. तर आजचा विकेंडचा वार, जसं की मी कालच सांगितलं होतं की विकेंडचा वार कोणावर असणार आहे, तर लवकर फटाफट ए दया इधर आ, दया दरवाजा तोड दो. आईला काकूंनी आज आहे ना एकदम मण्यारची जी सांगितली ना थोडीशी जेवणगाथा, ते ऐकून मेरा दिल थोडासा पिघल गया था. पण ठीक आहे, तसा तो आहे हळव्या मनाचा, पण ही बोंबाड बोंबाड तर एकदम त्याला भेटली आहे ना, आता बोंबाड त्याला एकदम हे करत असेल तर झाला असेल तो थोडासा इकडे तिकडे पिघल गया होगा उसका दिल. होता है काकू, समझा करो जानम, जानम समझा करो काकू, समझा करो, होता है ऐसा. आणि आता तुमच्या बाबतीत जे झालं ते झालं, जाऊ दे ना. त्या मुलाला वाटत असेल आपल्या मुलींना बायकोला खुश ठेवावं, त्यांच्या कलेकलेने घ्यावं आणि जे आपल्याला मिळालं नाही ते त्यांना द्यावं, होऊ शकतं ना असं. तर थोडा असं असं नाही करायचं काकू. तुमच्या बोलण्यातनं तर स्पष्ट जाणवत होतं, तुम्ही म्हणत होतात फक्त स्वतःपुरतं स्वतःला डिफेंड करत होतात तुम्ही की असं नका म्हणू की तो माझ्याशी असा वागतो आणि तुम्ही असं केलं, त्याला लांब ठेवलं म्हणून तो तुमच्याशी असा वागतो वगैरे. तुम्ही म्हणजे असं दाखवत होतात की तुम्हाला अशा कॉमेंट्स येतात आणि त्याचं तुम्हाला वाईट वाटतं आणि अशा कॉमेंट करू नका. पण तुम्ही हे नाही म्हणालात जी कॉमेंट तुम्ही पिन केली होती ज्याच्यामध्ये मण्यारला शिव्या घातल्या होत्या आणि असा मुलगा असण्यापेक्षा नसलेला बरा, हा मण्यार एकदम काही कामाचा नाही आहे, आणि ती मिशीने पिन केली होती, आता अनपिन केली, पण तेव्हा पिन केली होती ती कॉमेंट. आत्ताच कालच्याच व्हिडिओखाली ती कॉमेंट पिन होती. तुम्ही टॉप कॉमेंटमध्ये जाल तर त्या टॉप कॉमेंट्समध्ये पहिली कॉमेंट तुम्हाला तीच दिसेल. तर त्या कॉमेंटबद्दल तर तुम्ही काहीच नाही बोललात की अशा पण कॉमेंट करू नका, कशाला माझ्या मुलाला पण बोलताय, त्यांनी पण खूप त्रास सहन केले आहेत, प्रत्येकाने आपापल्या शेअरचं दुःख भोगलेलं आहे, आपल्या वाटणीचं दुःख ते ज्याच्या त्याच्या नशिबात आहे आणि तो खूप या दुःखातनं पार होऊन पुढे गेलेला आहे, तर त्याची पण हुशारी आहे वगैरे असं थोडं अपेक्षित आहे काकू. बघा जमल्यास पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही बोलता बिलता येतं तर. आणि बाकी मी अजूनही त्याच मताची आहे, मला अजूनही असंच वाटतं की कोणाकडनंही कुठल्याही व्यक्तीकडनं आपण अपेक्षा करू नयेत, फक्त स्वतःकडनंच काय त्या अपेक्षा ठेवाव्यात, बाकी सगळ्या नशिबाचा भाग आहे. कोणी दिलं तर चांगलं, नाही दिलं तरी चांगलं. वाईट वाटतं, जरूर वाईट वाटतं ऑब्व्हियसली. मला पण अशा बऱ्याच कॉमेंट येतात की कशी आहेस तू आणि वाटलं नव्हतं तुझ्याकडनं अशी अपेक्षा नव्हती आणि तुला कसं नाही वाटत काही, त्यांनी खरोखर त्रास भोगला आहे. हां बरोबर आहे, सगळं काही बरोबर आहे, त्रास भोगला आहे, सगळ्या गोष्टी मी अग्री करते आणि मला त्याचं वाईटही वाटतं. पण ॲट the same time me practical विचार करणारी व्यक्ती आहे आणि कुठेतरी मी हळव्या मनाला बाजूला ठेवून हाही विचार करते की काय साध्य होणार आहे. म्हणजे शिव्या घालून किंवा वाईट बोलून किंवा काही करून काय साध्य काय होणार आहे, की तुम्हाला जे हवं आहे ते मिळणार आहे, की तुम्हाला तो देत नव्हता किंवा एखादी गोष्ट करत नव्हता तर तो करू लागणार आहे? नाही ना. जर त्याला करायचं असतं तर त्याने केव्हाच केलं असतं. त्याला जर तुम्हाला एखादी गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे करायची असती तर त्याने एवढी वाट बघितलीच नसती. ज्या अर्थी त्याने ती केली नाही आहे त्या अर्थी तो कधीच ती गोष्ट करणार नाही. आता जीवाचा आटापिटा करून आणि उगाचच त्याला बदनाम करून, उलट बदनाम केल्यावर जे करणार असेल ना किंवा जे तुम्हाला मिळणार होतं पण असेल ना तेही आता मिळणार नाही असं झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या मिशेचं तर सगळं बघतोच आहे आपण. मिशेचं आता एक दुसरं तिच्या नवऱ्याचं पण म्हणे चॅनल वगैरे ओपन झालेलं आहे. कृपया करून नाव विचारू नका, मी नाव सांगणार नाही आणि कॉमेंट डिलीट करण्यात येईल हे आधीच सांगते. आणि ज्यांनी कोणी माझ्या इथे जर कॉमेंट केलं त्याचं नाव, त्या चॅनलचं नाव, तर त्याचीही कॉमेंट मी डिलीट करेन. ते तुम्हाला कळलं आणि तुम्हाला माहिती असेल, तुम्ही शोधलं तर गोष्ट वेगळी, पण माझ्या चॅनलकडे ते विचारू नका, माझ्या चॅनलच्या अंडर तशा कॉमेंट करू नका माझ्या पॉडकास्टच्या खाली. फक्त मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देते आहे की तिने पण चॅनल ओपन केलं आणि त्याचं पण बघितलं तर त्याचे पण असे आसार आहेत की व्ह्यूज द्या आणि हे करा. एका त्याच्या इंट्रोडक्शन व्हिडिओमध्ये तो चक्क म्हणालेला आहे की तुम्ही मला साथ द्या, मला व्ह्यूज द्या, मग प्रॉमिस मी तुम्हाला वेगवेगळ्या जागा फिरवेन आणि वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाईन आणि त्याच्याबद्दलची माहिती देईन. मला कळतच नाही आहे हे लोक काय समजतात काय स्वतःला, हे गावठी लोक, हे म्हणजे गावठी आणि अक्षरशः म्हणजे फालतू नालायक थिल्लर लोक, ह्यांची कसलीच काही लेवल नाही आहे, लायकी नाही आहे, शिक्षणाचा काही आतापता नाही, बोलले तर एकदम गटार ओकतात, असले घाणेरडे लोक. हे लोकांना हे करणार, लोकांना ॲडवाईस करणार, लोकांचे इन्फ्लुएन्सर बनणार, लोकांना दुनिया फिरवणार. अरे लोकांना जर फिरायचं आहे ना ते स्वतः फिरतील, तुला कशाला फिरवतील? हां, तू कशाला दाखवशील जग लोकांना? आला मोठा दळभद्री कुठचा, तोंड बघितलं का आरशात? एकाने केलं नाही तर आले सगळे इथे हागायला. इथे तर काय हेच नाही ना, काय धरबंदच नाही आहे. एकाने सुरू केलं की सगळे सगळे आपले पोट भरायला. आणि इतके चीप लेवलचे इतके घाणेरडे रील्स त्या मिशीने बनवलेत ना त्याच्याबरोबर ती म्हणजे हा पण तिथे तिच्या आईच्या घरात बसूनच व्हिडिओ बनवतो, याच्यावरूनच कळतं की हा स्वतः पण तिथेच पडीक असतो. मोठ्या मोठ्या बाता करतात की सासूकडे बघते मी, सगळं काही करते मी, त्यांचं पण तेवढंच करते, ते आम्हाला कधीच असं बोलत नाही. ते एक व्हिडिओ केला आणि गायब झाली सासू, तेवढ्यापुरतं जस्टिफिकेशन दाखवायला आणली होती सासूला आणि आता गायब. आता ही बसली इथे जेवण गाथा वाचत. मुळात हा आजचा पॉडकास्ट तिच्यावर नाहीच आहे, त्या मिशेवर, ते मी वेगळा पॉडकास्ट घेऊन येईनच. पण सांगायची गोष्ट अशी की जसं मी आज कम्युनिटी टाकली, मला तर हे काहीतरी वेगळंच गौड बंगाल दिसते. म्हणजे हे माझ्या दृष्टिकोनातनं, एका रिॲक्शन ब्लॉगरच्या दृष्टिकोनातनं जर तुम्ही बघितलं तर मला हे सरळ साधं सोपं दिसत नाही, हे मिलीभगत दिसते. उद्या मण्यार काय ना काहीतरी कारण काढून आईबरोबर येईल, शेवटी तो तिचा मुलगा आहे. नॅचरली भलेही कारण असो वा नसो, नॅचरली ते आज ना उद्या होणारच आहे.
ते एकत्र येतील, ते एक परिवार आहेत आणि तोपर्यंत कमवून झालेलं असेल, सगळेजण आपापल्या रिस्पेक्टिव्ह चॅनलवर सेट झालेले असतील, लोकं त्यात अडकलेले असतील, लोकं ते सोडू शकत नाही, ह्यांची धन झालेली असेल, सगळ्यांना आपापलं जे पोट भरणीचं आहे ते खायला मिळत असेल पोटभर, तर सोय करून झाल्यानंतर ही गोष्ट आज ना उद्या होणारच आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये जास्त पडू नका. मी माझ्या मनाला पण हेच समजवलं. 2 मिनटासाठी कुठेतरी असं वाटलं होतं, पण नंतर वाटलं की नाही, हे लोकांची लायकीच ती नाही आहे. ज्या पद्धतीने हे लोकं प्रोग्रेस करतायत, मग ते मण्यार बोंबली असू दे, तिथे मिशा असू दे, मिशाचा नवरा असू दे, ते वैणा असू दे, सगळे लोकं आपापल्या ठिकाणी आपापली खळगी त्या बोंबाडच्या प्रसिद्धीवर भरण्याचा अतोनात प्रयत्न करत आहेत. आपापल्या परीने कोण तिला बदनाम करून करत आहे, तर कोण मोस्टली तर बदनाम करूनच करत आहे, कारण काही ऑप्शन नाही आहे दुसरा. तिच्याबद्दल लोकांच्या मनात इतका हेट आहे, इतका हेट आहे की तिला बदनाम करूनच, ह्यांचीच भाषा बोलायला लागली रे देवा मी <laughs> भगवान, तर तिला बदनाम करूनच हे लोकं पुढे जात आहेत. आणि कुठेतरी मण्यारने पण असं सांगितलं असेल, बाबा ठीक आहे, मला पैसे बिसे तुम्हाला द्यावे लागतात, त्यापेक्षा मला बदनाम करा, काहीतरी थोडंफार सेट होण्यासाठी चालेल, काही हरकत नाही, आणि तुम्ही दुप्पट पैसे कमवाल, जे मी तुम्हाला देतो, जे तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे जरुरी आहे ते तुम्हाला पब्लिक देईल. माझ्याऐवजी माझ्या पब्लिकला लुटा, माझ्या अगेन्स्ट असलेल्या पब्लिकला पण लुटा आणि माझ्याबरोबर असलेल्या पब्लिकच्या पण इमोशन्सची खेळा आणि मस्त तुमची सोय पण होऊन जाईल. आपण सगळेच जण पब्लिकच्या जीवावर उड्या मारू. जे माझे प्लॅन्स आहेत ते तुम्ही पण करून बघा. जसं मी कसा पब्लिकचाच पैसा गोळा करतो आणि त्याच्यावरती नवीन ट्रिप करतो आणि मग त्याच्यावर व्ह्यूज कमवतो, मग त्याच्यावर परत आम्हाला एक्सपिरियन्स आहे, आम्हाला एक्सपिरियन्स आहे करून अजून एक ट्रिप प्लॅन करतो, त्याच्यावर भाषण देतो. तसं तुम्ही पण करा. आता माझं थोडं फ्लॉप होत चाललं आहे, कारण आता पण तुम्ही बघाल तर ही ट्रिप पडलेली आहे, त्यामुळे आता मण्यारचंच काही असं चालत नाही आहे, तर आता ह्यांचं काय चालवणार, किंवा मण्यारचं झालं आहे आता इनफ, त्याचं म्हणणं आहे की बस झालं आता माझ्यापुरतं, मी कमवून घेतलं, आता तुम्ही ट्राय करा, तुम्ही पण बघा काय आयडिया वापरून काय कमवता वगैरे येतं का. सो एकूणच असा काहीतरी प्रकार दिसतोय. आणि दुसरी गोष्ट, कुठेतरी मला वाटतं भाजीवाल्या काकूंच्या मनामध्ये ती सलते, त्यांच्या मनामध्ये पेक्षा मिशा त्या गोष्टीचा फायदा उचलते की तिची आई गेली आहे तिकडे, तर आता कसं त्यांना डिस्टर्ब करायचं, तिची कशी ट्रिप खराब करायची. सो मॅक्सिमम जे काही आहे, आता तिचे व्हिडिओ पडलेत तर आपण त्या उलट आपण कसं काय जास्तीत जास्त ह्या मुवमेंटला कमवू शकतो आणि कसं जास्तीत जास्त तिला डिवचू शकतो, तर त्याचे प्रयत्न चाललेले आहेत. सो ऑल इन ऑल कुत्सित फॅमिली आहे आणि ह्या कुत्सित फॅमिलीमध्ये कोणाची खरंच कोण भरडलं जात असेल तर ते आहे तुमच्या आमच्यासारखं ऑडियन्स. आपलं तर कशात काय नाही आणि हे लोक आपल्या जीवावर मस्त मजा करतायत किंवा मोठे मोठे इमले बांधतायत. सो माइंड it, लक्षात असू द्या आणि जे काही कराल ते विचार करून करा. आपल्यामुळे जेन्युइन माणसांचा फायदा झाला पाहिजे, ना की अशा भुरट्या भामट्यांचा. So let's start the today's podcast. आजचं पॉडकास्ट आहे बोंबलीवर आणि बोंबलीच्या ट्रिपवर. मी विचार केलेला की ट्रिप झाल्यानंतर मी पूर्ण जसं एकच हे बनवते तसं बनवेन, पण नाही, खूप लांबट लावलं आहे हिने काही नसताना, तर ते खूपच पायलअप होईल. तर म्हटलं आज करून टाकूया आणि नेक्स्ट अजून एक पार्ट आणूया. जर हे लोक एवढे पार्ट आणत असतील तर आपण 2 पार्ट तर आणूच शकतो, नाही का? नाही का? नाही का? माझं एक स्वप्न पूर्ण झालं जे मी माझ्या आईसोबत बघितलं होतं, मम्मीसोबत बघितलेलं एक स्वप्न पूर्ण झालं. अगं बाई, तू कोणाबरोबर बसून स्वप्न बघितले का? कोणाकोणाबरोबर बसले, ह्याच्याबरोबर बसली, त्याच्याबरोबर बसली, हे स्वप्न, ते स्वप्न, हे स्वप्न, किती स्वप्न बघते ग? हां, काम बीम काय करते की नाही? की दिवा स्वप्न बघत असते, दिवसाची पण स्वप्न बघते, रात्रीची पण स्वप्न बघते, अख्खा दिवस स्वप्न बघते आणि कशी दुसऱ्यांच्या जीवावर पूर्ण करायची भामटेगिरी करून, खोटं खोटं बोलून ते बघत असते. कसली स्वप्न? तुझ्या मम्मीने तरी कोणाच्या जीवावर स्वप्न बघितली? तुझ्या मम्मीने ना तुझ्यासारखी सून दुसऱ्याच्या घरात देऊन, म्हणजे तुझ्यासारखी मुलगी दुसऱ्याच्या घरात सून म्हणून देऊन जितकं त्यांना त्रास केला ना, त्याच्या तिपटीने त्रास तुझ्या मम्मीला भोगायला लागतोय ते बघ. तुझी सासू वाजवते, तिची सून वाजवते, सगळेजण सगळ्या बाजूने तिची बोंब लागली आहे. तो मण्यार तरी बरा, थोडा तरी हळव्या मनाचा आहे, थोडा तरी आयशीचा विचार करत असेल. <laughs> पण तुझा भाऊ बघ, बुजुई मशाल स्वप्न पूर्ण करते. ही असली स्वप्न बघण्यापेक्षा ना एका साध्या सरळ शांत आयुष्याचं स्वप्न बघितलं असतं आणि ते जर आईला पूर्ण करून दिलं असतं ना, त्या आईला बरं वाटलं असतं. नसते सियाप्पे तुझ्या स्वप्नाच्या. हे असली स्वप्न बघून आणि पूर्ण होऊन काय फायदा? त्याच्या मागे एवढी नुसती बापरे, एवढे लोकांचे तळतळाट आणि इतक्या वाईट भावना आणि इतकी वाट लागली आहे. तिथे पोरगा विचारत नाही, सगळी माती करून आणि सुनेने सगळीकडे आपलं वाभाडे काढून झाले आणि ते स्वप्न पूर्ण करतायत काकू. यांचा या काकूंचा आणि काहीतरी वेगळंच चाललंय ना. यांचा काय स्ट्रगल आहे ना काय आहे का? तुम्ही पण येणार आता जेवण गाता घेऊन? हां, तुमचा काय स्ट्रगल आहे ते पण सांगा. वडापाववाल्यांचा काय, वडापाव विकता विकता तुम्हाला पण काय असे वेगळे अनुभव आले तर ते पण आमच्याबरोबर शेअर करा. इथे रिकामटेकडे लोकं बसलेच आहेत तुमचे व्हिडिओ बघायला, स्टोऱ्या आणि अरे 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 वाईट झालं रे, वाईट झालं लिहायला आणि दुसऱ्यांना शिव्या घालायला. एक व्हिडिओ तर हिचा ठरलेला आहे चिवडा मुरमुऱ्याचा आणि कॉर्नचा वगैरे ते सगळं चिवडा बनवण्याचा. आणि मग ते मम्मीला काय बसवलं तिकडे, आजकाल मण्यारला नाही बसवत, आता मम्मी बनली आहे गिनीपिग, तर मम्मी बसली तिकडे आणि मम्मीकडनं रिव्ह्यू घेते. कसा झाला आहे, इथपर्यंत आवाज येतो आहे मम्मी, भारीच झाला असणार आहे, भारीच झाला आहे, भारीच झाला आहे. आणि तू मला नेहमी बघायची ना, तू नेहमी बघायची व्हिडिओमध्ये, तू म्हणायची की किती काय काय करते, चिवडा बनवते. आता बघ खरंच मी कसं बनवलं आहे, कसं झालं आहे, भारी झालं आहे ना मम्मी, भारी झालं आहे ना.
ए बोंबडे, चिवडा आपट ना, आपट ना, कळेल आम्हाला कुरकुरीत झालंय की नाही. दाखव ना, दाखव ना, दाखव ना, आपटून दाखव ना. आली मोठी भारी झालंय. एवढ्या वर्षाचा अनुभव आहे ना का मम्मी मला, कसं राहतं ना ते मुलांना पण द्यायला बरं राहतं ना. मग मुलं म्हणतात की भूक लागली, भूक लागली, मग त्यांना असं मध्ये मध्ये खायला दिलं की काम झालं ना मम्मी, तर तेच राहतं. तर एवढ्या वर्षाचा अनुभव राहतो मम्मी, कसा असतो ना. तू मम्मीला सांगते, ती तुझी आई आहे, तुझा एवढा वर्षाचा अनुभव, एवढ्या वर्षाचा अनुभव. हां बोल की मम्मी तुला माहिती आहे ना मला किती लांडी लबाडी करण्याचा अनुभव आहे, एवढ्या वर्षाचा अनुभव राहतो ना मम्मी, ते पण बोल. ते ट्रिप प्लॅन केलं, त्याचं डेस्टिनेशन रिव्हील करताना पण हिला माहिती होतं की हिला सॉलिड लोकं बोलणार आहेत की काय म्हणजे कुठलं डेस्टिनेशन चूज केलं, तिथे काय आहे आणि आता एवढ्या गरमीत कुठे जाते. आणि मेन अट्रॅक्शन, तुम्ही कितीही काहीही बोला, कितीही म्हणजे काही असलं ना तरी पण लोकं पॅरिस आणि स्वित्झर्लंड ह्या दोन मेन जागा आहेत ज्या बघितल्याच गेल्या पाहिजेत. मग ते समोरच्याला ठरवू दे की ते खरंच वर्थ आहे की नाही आहे, पण स्वतःच असं ठरवून टाकायचं आणि मग आम्ही पुन्हा पुन्हा तिथेच जायचं, आम्ही आधी गेलो आहे सो म्हणून आम्हाला नाही जायचं आहे, आम्हाला असं काहीतरी दाखवायचं आहे जे आम्ही याआधी व्हिडिओमध्ये नाही दाखवलं. म्हणजे सगळं जे काही आहे ते मम्मीसाठी हे किसी के सगळे नाही आहे बॉस. हे कोणाचंच काही, कोणाला काय हवं आहे नको आहे, कोणाला काय आवड निवड याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. आपल्याला जास्तीत जास्त व्ह्यूज कसे काय मिळतील, आपल्याला कसं काय काहीतरी वेगळं दाखवता येईल किंवा आपण बऱ्याच दिवसात जे बघितलं नाही आहे ते बघितलं पाहिजे, हे फक्त स्वतःचा विचार करणारे लोक आहेत. राहिला प्रश्न त्या मुलींच्या सुट्टीचा, आता मुलींना सुट्ट्या आहेत म्हणून आता आम्ही, मला बरेच जण म्हणत होते की तू कुठे गेले नाही मम्मीला घेऊन, इथे तिथेच दाखवते, इथल्या इथेच फिरवते, घेऊन जाणार आहे की नाही. तर आम्ही वाट बघत होतो. आता कसं मुलींना सुट्ट्या राहतात ना, तर आता आम्ही म्हणून आता आम्ही विचार केला की आता आम्ही जातो, आता आम्ही कुठेतरी घेऊन जाऊ मम्मीला. सो आता आम्ही निघालेलो आहोत. अरे त्या मुलींना सुट्ट्यांचं ठीक आहे, पण त्या मण्यारला सुट्टी कशी काय मिळते बघावं तेव्हा, मुलींना सुट्टी की मण्यारला सुट्टी, कधी पण काही कुठली छोटी मोठी सुट्टी लागली की मण्यारला सुट्टी. म्हणजे जे पब्लिक हॉलिडे आहे वगैरे ते समजू शकतात, पण हे लॉंग हॉलिडेज तरी किती घेतो मण्यार. हां काय काम धंदा काय करतो की नाही करत ते बाई एकदा क्लिअर कर. आणि काय तर स्वित्झर्लंड खूपच हाईप आहे त्याचं काय, आणि ते कसं एकदम ठासून बोलत होती. आता तुम्हाला वाटेल की स्वित्झर्लंडला जायला पाहिजे, पॅरिसला जायला पाहिजे, आयफेल टॉवर दाखवलं पाहिजे असं तुम्ही म्हणाल. नाही नाही, ते नाही दाखवलं पाहिजे. आम्हाला माहिती आहे आमच्या मम्मीला काय आवडतं, आम्हाला माहिती आहे तिला काय आवडतं, आम्हाला सगळं माहिती आहे. आम्हाला एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स राहतो, त्याच्यामुळे आम्हाला जे दाखवायचं आहे तेच आम्ही दाखवणार. आम्हाला माहिती आहे की कुठे गेलं पाहिजे, कुठल्या वेळेला काय व्हिजिट केलं पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी खूपच हाईप्ड आहेत आणि तिथे काही मजा नाही आहे. तिथे खाण्यापिण्याचे पण वांदे आहेत आणि अजिबातच मजा येत नाही आणि काही नाही आहे तिथे. तिथे मम्मीला नाही आवडणार.
ओ रिअली? मग तू कशाला जाते तिकडे दरवेळेला? काही व्ह्यूज वगैरे ड्रॉप झाले की कॅम्पिंग वगैरे, ते भिकाऱ्यासारखं कॅम्पिंग केलेलं, कोणाचं पण नव्हतं तिथे, पाऊस वारा थंडी वाऱ्याचं ते उडून जात होतं, तरी पण ते कुठेतरी असं धर्मशाळेसारखं तिथे घुसून राहत होते, पण तिथे गेले होते मोठे कॅम्पिंगला. हां, काय तर सांगते, एवढं हाईप नव्हतं, एवढं जर हे होतं, कुठल्या वेळेला कुठे जायचं हे स्वतः तुला नाही माहिती आणि म्हणे एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स. एक्सपिरियन्स असून नुसता काय फायदा? काय आहे का अक्कल आहे का, डोकं आहे का? नशिबाच्या जोरावर मिळाला ना की असंच असतं ते. नशिबाच्या जोरावर टिकवण्यासाठी किंवा नशिबाच्या जोरावर काहीतरी चांगलं करण्यासाठी पण आहे ना अक्कल लागते. ती तुझ्याकडे तर नाहीच आहे, त्या मण्यारकडे आहे ना म्हणून इथपर्यंत आहेस तू. नाही तर तुझी तर काय म्हणजे तुझ्या ना हाती कटोरा दिला तरी त्याच्यामध्ये चाराणे पण कोणी टाकले नसते, अशी येड्या डोक्याची आहेस तू. तुला काय अक्कल आहे? नुसतं आपलं त्या मण्यारच्या जीवावर कधी नाही ते. आणि तो पण असा म्हणजे फसलाय ना, बेकार फसलाय तो माणूस. म्हणजे आयुष्याचं सोनं करता आलं असतं त्याने, पण ह्या बाईबरोबर लागून माती करून टाकली आहे आयुष्याची त्याने. तर तू तर बोलूच नको, 5 पैशाची पण अक्कल नाही आहे तुला. जेवढं दिलंय ना देवाने तेवढंच हे कर, उगाचच काहीतरी नको त्या गोष्टीचं ना जास्ती पाजळायला जाऊ नको, समजली ना? चुबस. स्वित्झर्लंडला चुकीच्या वेळेला गेली पाऊस पाण्याची, आणि आता इथे पण उन्हातानाची. जर आता कुठे इथे पण गेला आता हे पण असंच बोलशील की आम्हाला माहिती आहे एवढं पण काय नाही आहे, तिथे पण काय. ते चुकीच्या वेळेला गेल्यावरती असंच वाटणार ना की एवढं पण काय नाही आहे आणि नुसतं असं वांदे होतात तिथे खाण्यापिण्याचे आणि वातावरण असं असतं, हे असतं, ते असतं. अरे तू चुकीच्या ह्याला गेली, तू ते त्या देशाला किंवा त्या ठिकाणाला कशाला नावं ठेवते? स्वतःची अक्कल बघ आधी. मोठी हुशाऱ्या सांगते, एक्सपिरियन्स म्हणे एक्सपिरियन्स. वडापाव खायचा एक्सपिरियन्स आहे तो शेअर कर, फालतूचे एक्सपिरियन्स नको शेअर करू. सांग ना, ऑलरेडी मम्मीला इथे बोलवून म्हणजे फ्लॉपच झाला आहे, माझ्या पैसे गेले आणि नुकसानच झालं आहे, मला हवे तितके व्ह्यूज तर मिळालेच नाही आहे. आणि फिरवायचं वगैरे ते पण मला माहिती आहे की काही नाही व्ह्यूज येणार आणि अननेसेसरी म्हणून मला जास्त इन्व्हेस्ट करायचे नाही त्याच्यामध्ये. आता जितका खर्चा हो गया हो गया, और ज़्यादा मैं नहीं करना चाहती. हे सिम्पलसं तुझं गोष्ट आहे, म्हणून तू मम्मीला असं कुठेतरी असं लो बजेट ट्रिप काढली आहे, कारण तेवढंच, नाही तर लोकं म्हणतील की कुठेच फिरवलं नाही म्हणून. आणि वरून हुशाऱ्या सांगते की मला माहिती आहे. मग एवढं माहिती आहे तर मग आता तिथे जाऊन कशाला गरम होत आहे, गरम होत आहे, गरम होत आहे, खूपच गरम होत आहे, आता आम्ही जाऊन बसतो आम्ही. आणि ती मम्मी तर कुठे काय दिसतच नाही, काय एन्जॉय करते आणि काय करते काय बाबा, म्हणजे एन्जॉय तर जाऊच दे, काय नाही एन्जॉय पण नाही होत आहे तिचं तर. एन्जॉय एन्जॉय वांगो वांगो अन्नागी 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 वांगो वांगो अन्नागी कुकू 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 कुकू. आणि हा मण्यार अचानक मामी मामी बोलायला लागला, म्हणजे मम्मीवरून मामीचं कधी झालं बाबा? मला असं एका नाशिककर ताईंनीच सांगितलं आहे की आमच्यामध्ये ना असं जेव्हा डिस्टन्स असं म्हणजे रिलेशनशिपमध्ये असं काही असं हे असेल ना, दुरावा निर्माण झाला असेल किंवा एवढं कम्फर्टेबल रिलेशनशिप नसेल, तेव्हाच मामी वगैरे असं म्हणतात सासूला. म्हणजे मम्मीवरून मामी म्हणतात सासूला, पण ते पहिल्यापासूनच म्हणत असतील तर गोष्ट वेगळी आहे. पण मम्मीवरून मामी म्हणतोय म्हणजे कुछ तो गडबड आहे दया, बहुत बडी गडबड आहे, असं माझं म्हणणं आहे. तर तुम्हाला पण तसंच वाटतंय, तुम्हाला माहिती असेल या बाबतीत तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा दया. मम्मीवरून मामी हे तुमच्या रिलेशनशिपचं दुरावा दाखवतं, बरोबर की नाही मंडळी, बरोबर की नाही? आणि काय एरवी आम्ही असं ड्राईव्ह करत जातो, पण ह्यावेळेला आम्ही फ्लक्झमबर्गवरूनच डायरेक्ट फ्लाईट घेतली आहे, कारण आम्हाला एवढंसं असं थकवायचं नव्हतं आणि जास्त ते टायर्ड व्हायचं नव्हतं. तर ह्यावेळेला आम्ही, अच्छा पक्की शाणी ग तू, <laughs> इथल्या इथे जायचं आहे, तिथून पण तेवढंच आणि तिथून पण तेवढंच, म्हणून फ्लक्झमबर्गवरून फ्लाईट घेतली ना, तिथून चीपर फ्लाईट अवेलेबल होती, लो कॉस्ट कॅरियर अवेलेबल होतं, म्हणून तिथून फ्लाईट घेतली. आणि सांगते मोठी, कशाला तू असं एवढा जीवाचा आटापटा करून उगाचच लांब कशाला जाशील जर तुझा काय फायदा नाही आहे. अरे ये बोंबली है ना, किसी की नहीं है बाबा, ये ऐसी औरत है ना, इसका कोई सगा नहीं जिसको इसने ठगा नहीं. अगं बोंबाड, जरा आपला फिगर बघावा जरा, म्हणजे ठीक आहे ते फिगर दाखवण्याच्या चक्करमध्ये जरा एक्स्ट्रा स्मॉल कोणाचे कपडे उचलून घालते तू. हा वरवर चढतायत ते ब्राडू चड्डू सगळं दिसतंय. आणि ती पॅन्ट तर काय बाबा, खवल्या खवल्यांना टफ आहे, खवले खवलेवाली पॅन्ट सोडली आणि ही घातली एक चपाचप बसणारी, म्हणजे एकूण एक सगळे असं बघून मीटर सेंटीमीटर सांगू शकतात बोंबाडचे. शी काय ग घाण, ते कसं दिसतं, काय आपण घालतो ते आपल्याला शोभतं तरी का? कपडे घालावेत ग, पण कपडे घालताना जरा आपल्या साईजचे तरी घालावेत. काही घाल तू, पण हे काय नसलेलं आपलं दाखवायचं बोंबाड. त्या टॉपमध्ये मला आधी वाटलं की तसंच काहीतरी टॉप आहे आणि त्या टॉपमधलंच ते काहीतरी डिझाईन आहे, पण बघितलं तर तो टॉप वर वर चढतोय आणि ब्राडू येते बाहेर आपली, तशीच नाचते यडपट राऊंड राऊंड राऊंडची. आणि कधी नव्हे ते नेणार होता मण्यार आणि खाणार होते तर दाखवते मोठी. आणि भूक लागली, एरवी हिला कधी भूक नाही लागत, कधी काय बोलत नाही. आताच आम्ही हे खाल्लं, आताच आम्ही प्रोटीन बार तथा चिक्की खाल्ली आणि त्याच्यामुळे आता आमचं पोट भरलं आहे, आता आम्ही कॉफी घेतो, झालं. असं पोट मारणारी तू शाणे पक्की प्लॅन करून, म्हणजे मुद्दामच यांनी म्हणजे अशी कंट्री निवडली आहे ना की जिथे स्पेंड करताना यांना फारसा विचार करावा लागणार नाही, कम्पॅरेटिव्हली म्हणजे लेस कॉस्टली असं असेल. कारण का स्वित्झर्लंड, पॅरिस हे कसं ह्यांच्यापेक्षा थोडं आणि वरच्या स्केलमध्ये जाता ना, मग एक्सपेंडिचर तिकडे जास्त होतं, एक्सपेन्सेस जास्त होतात. तर म्हणून ह्या लोकांनी इथे अशी कंट्री निवडली आहे की जिथे हे लोकं असं व्यवस्थित खाऊन पिऊन मजा करू शकतात, तरी पैसे उरतील आणि व्ह्यूजमधनं किंवा ह्याच्यातनं जास्तीत जास्त पैसे कमवता येईल, म्हणजे फायद्यात राहतील अशी जागा निवडली आहे. आणि म्हणून आता सगळं हिला भूक लागते, तहान लागते आणि आईस्क्रीम काय खाते आणि सगळं. अरे खा ना, बरंच आहे.
बरं आहे, दुआ में याद रखना मुझे. हां, कारण हे जे काही चाललं आहे ना, तुझ्या आईला जे चार घास खायला मिळत आहेत, तुझ्या पोरींना काय हवं ते मिळतं आहे, आईस्क्रीम वगैरे जर जे देतेस ना, ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे आहे. जरी मी बोलली नसती ना, तर मग कधी आयुष्यात असंच आपलं फरफटवत नेलं असतं, तेच तुझी फरफट चालू राहिली असती, पाय तोडले असतेस. आता पण पाय तोडतेसच आहेस, पण ॲटलिस्ट खाऊन पिऊन तरी तोडायला लावते. नाहीतर बापरे खायला घालते इथे आणि पाय तोडून तोडून ते कधी कुठे जिरत असेल त्यांचं त्यांना पण कळत नसेल. त्या पोरी पण आजकाल विचारतात की बाबा कॅब करणार आहे किंवा काय करणार आहे की चालायचं आहे, तशी आम्हाला सांग, म्हणजे आम्हाला तसं मानसिक तयारी करायला. ती फेरी म्हणत होती एअरपोर्टलाच की चालायचं आहे की काय करायचं आहे, कसं करणार आहे, चालणार आहे आम्ही. आणि ज्या व्यक्तीला खरंच असं मनापासनं मजा येते किंवा मस्त मनापासनं असं वाटतं ना, तर त्या व्यक्तीला जरी ते व्यक्त होता येत नसलं ना, तरी तिच्या चेहऱ्यावर ते दिसूनच येतं. जर त्यांना समाधान वाटत असेल आणि एन्जॉय करत असेल एखादी व्यक्ती, तर नक्कीच ते तिच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसतो, रिफ्लेक्ट होतो. जे तुझ्या आईच्या दिसतच नाही, अजिबातच दिसत नाही. आणि त्यात तू तिला एक्सप्रेस नाही होता येत, एक्सप्रेस नाही होता येत म्हणून म्हणून तिला जबरदस्ती उतरवते, अक्षरशः गाडीतनं उतरवलं. मला वाटलं तोच विला आहे की काय, बघते तर काय एक कुठलं तरी फुलझाड दाखवायला त्या फुलझाडाच्या इथे उतरवून तिला, म्हणजे नाही उतरायचं होतं तरी जबरदस्ती, ती सहजच बोलली असेल की किती छान फुलं आली आहेत त्या झाडाला, तर तिथे गाडी थांबवली, उतरवलं आणि तिकडे असं त्या झाडाची तारीफ करायला लावली. अरे तू येडी आहे की येडी, पागल औरत. आणि म्हणे की ते ना वेदर चांगलं आहे ना इकडे, असं चांगलं वेदर आहे तर इथे मस्त झाडं वगैरे, जिथे स्नो पडतो तर तिथे असं नाही 3-4 महिनेच लावता येतात, मग नंतर वाट लागते झाडांची, तुम्हाला तर माहितीच आहे. अरे मग तू कशाला लावते उगाचच मारायला, अननेसेसरी ती झाडं लावते, उगाच दुसऱ्याचं बघून आपलं लावायचं आणि मग मारायचं त्यांना. कोणी हक्क दिला तुला त्यांचा जीव घेण्याचा? आणि लावते ते लावते, ही जाते भटकायला त्यांना तसंच ठेवून. ते 3-4 महिने तुझ्या पायाला तरी कुठे थारा असतो, जातेस ना लगेच. मग कशाला, जर आपल्याला एखाद्या गोष्टीची काळजी नाही घेता येत तर अशी अशी गोष्ट करूच नये ना. मुकी असली तरी सजीव असतात झाडं, त्यांना पण जीव असतो. वर लाज पण नाही वाटत सांगायला की असं राहतं आणि तसं राहतं म्हणे. तू राहिली आहे ना ते बघ, तुझी तर कशी ना तू राहते आता ते मीच बघते, आली मोठी राहणारी. आणि इतकं मस्त घर आहे आणि बघा, आणि ते एक व्हिडिओ तर पूर्ण ते होम टूरच देत बसली, ते विलाची टूरच देत बसली. आणि असं आहे तसं आहे आणि खूप छान आहे आणि यांनी बघा कसं केलं आहे आणि असं मला खूप आवडतं आणि यांचा ओटा आणि यांचं किचनमध्ये काम करायला खूप मजा येते, असं तसं. अरे तू बघ, आम्हाला काय दाखवते, तू बघ तुझ्या मळब आलेल्या घराला कुठे आता ते घर स्टँड करतं, ते लोकांचं किती भारी भारी असतं आणि तुझं बघ मोठी सांगत असते.
स्वतःचं करायचं होतं ना, एवढी अक्कल होती, एवढा पैसा खर्च केला, तेच ना, पैसा तर असतो पण तो पैसा कुठे खर्च करायचा, कसा खर्च करायचा, कसं त्याचा बेस्ट उपयोग करायचा, त्यासाठी ना अक्कल लागते, ती नाही दिली देवाने तुला. आणि अर्धा व्हिडिओ तर ड्रोनच उडवत बसले, नुसतं ड्रोन शॉट ड्रोन शॉट. आणि काय म्हणे, मी टॅन होते ना, आपण टॅन होतो ना, उजेडच पडलाय तसा पण खूप मोठा. बघितलं ना तुम्ही, रियालिटी लावली होती आपण, black or white, Michael Jackson before and after surgery, same ना. म्हणजे तो फेस कट पण तसाच, ते खप्पड गाल पण तसेच, तो गॉगल पण तसाच, तो लुक पण तसाच आणि तो कलर डिफरन्स पण तसाच एकदम. काय फिल्टर आणि उन्हामध्ये वगैरे, मैंने बोला था ना, क्या बोला था की उन्हात वगैरे असं एकदम तांबडी चांबडी चमकली उन्हात ना, लका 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 लका. आणि मन्याचं काय, मन्याचं तर काय त्याच्यावर काय फरकच नाही पडत, तो उन्हात ठेवा त्याला, सावलीत ठेवा, तो सारखाच दिसतो. पण बिचाऱ्याची कारणं पण तशीच आहेत, त्याला खरूज बिरूज झालेली, तर ठीक आहे, म्हणजे खूप हालाखीचे दिवस होते, त्यामुळे मी त्याला बेनिफिट ऑफ डाऊट देते. पण तुझं काय गं मोठे. सो मंडळी, आता मी इथेच थांबवते podcast. I know abruptly end करते, कारण मला दिसतंय, असं सेन्स होतंय की अजून एवढाच पॉडकास्ट पुढे अजून बाकी आहे, इतके इनफ पॉईंट्स माझ्याकडे आहेत. तर उद्याच मी लगेचच आता दरवाजा बंद न करता आड करते, फक्त थोडासा असा आड करून ठेवते. उद्या आपण लगेचच दुसरा पार्ट घेऊन येऊ, विकेंडचा वार जोरदार. So stay tuned for tomorrow's podcast. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्येच ह्याच भागाचा, I mean like to be continued. आणि तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मस्त राहा.